हेमंत गोडसेंनी घेतली छगन भुजबळांची भेट. भुजबळ म्हणाले, मी आणि गोडसे वेगळे नाही, त्यांना शंभर टक्के निवडून आणणार. महायुतीतील नाराजी नाट्य अखेर संपलं आणि नाशिकची बहुप्रतीक्षित लोकसभेच्या उमेदवारीची माळ शिंदे गटाच्या विद्यमान खासदार हेमंत गोडसेंच्या गळ्यात पडली. यापूर्वी उमेदवारीवरून नाशिकात मोठे नाराजी नाट्य पाहायला मिळालं होतं, कारण या जागेसाठी महायुतीमधील ajitpawar गटाचे छगन भुजबळ हे देखील इच्छुक होते. मात्र भुजबळांनी या निवडणुकीतून माघार घेतली. त्यानंतर हेमंत गोडसेंना उमेदवारी देण्यात आली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज पहिल्यांदाच हेमंत गोडसे हे भुजबळांच्या भेटीसाठी पोहोचले. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रथमच हेमंत गोडसे हे मंत्री छगन भुजबळ यांच्या फार्म हाऊसवर त्यांच्या भेटीसाठी दाखल झाले. हेमंत गोडसे आणि भुजबळांमध्ये NASHIK लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाल्याची माहिती आहे. या दरम्यान छगन भुजबळ आणि हेमंत गोडसेंमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. हेमंत गोडसेंना आज भेटलो, ते अर्ज दाखल करताना देखील मी त्यांच्यासोबत होतो. कामाला सुरुवात झालेली आहे. येवलामध्ये भारती पवार यांच्यासाठी मी आज बैठक घेत आहे.
पण पूर्णपणे ताकदीने.
शंभर टक्के शंभर टक्के राष्ट्रवादी जे आहे ही त्यांच्या पाठीमागे मजबूतीने उभे राहील काय, आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरता आम्ही त्या जिल्ह्यातले दोन्ही तिन्ही जे आहेत खासदार निश्चितपणे पाठवणार.
शांतिगिरी महाराज.
कुठे आता आत्ता मी चाललोय येवल्यामध्ये, मीटिंगच आहे माझी भारतीताईसाठी. काय? आता मी काय तो आता हे यांच्याबरोबर का प्रत्येक ठिकाणी मी नाही जाऊ शकणार ना काय? नाही, आमचे कार्यकर्ते माणूस जिथे बोलवलं तिथे जाणार मी.
भुजबळ साहेब, अ, शरद पवारांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. नरेंद्र मोदींच्या विचारधारेशी जुळवून घेणं अवघड आहे आणि येत्या काळात प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं आहे.
आणि याला उद्धव ठाकरे देखील सकारात्मक आहेत असं शरद पवार म्हणतायत.
मोठं वक्तव्य.
मी त्यांचं खरोखर म्हणजे काय वक्तव्य आहे ते मी काय स्वतः ऐकलेलं नाही, पण त्यांना असं वाटत असावं की वेगळं काहीतरी, म्हणजे आता नाहीतरी त्याने ती इंडिया किंवा काही इंडिया ती एक फ्रंट उघडलेली आहेच काय. आता त्या संदर्भामध्ये मला स्वतःला वाटत नाही की प्रादेशिक पक्ष जे आहेत हे कुठेतरी विलीन होतील असं मला स्वतःला तरी वाटत नाही. प्रत्येक प्रादेशिक पक्षाचे जे नेते आहेत, बंगाल असेल का ओडिसा असेल का इतर काय असेल, ते आपापल्या शक्तीवर ताकदीवर त्यांनी जे आहे त्या ठिकाणी आपलं नेतृत्व प्रस्थापित केलेलं आहे, सरकार बनवलेले आहे. पण साहेबांची जे आहे त्यांचा अनुभव मोठा आहे पवार साहेबांचा, आणि संपूर्ण देशामध्ये काय चालतं ते अनेक नेत्यांशी बोलत असतात, त्याच्यामुळे काय त्यांनी चर् वक्तव्य केलं असेल.
त्यांच्या स्वतःच्या पक्षाबद्दल तर ते संकेत देत नसतील.
Bureau report, S B N Marathi, Nashik.